कितीपर्यंत पडेल त्याचं, किती कार्पेट एरिया वगैरे काय काय काय?
चांगलं आहे की इथं या ठिकाणी फर्स्ट प्रायोरिटी आपल्या मराठी माणसांना आहे. शुभ सकाळ मंडळी, या नाश्ता करायला गरम गरम घावणे आणि चटणी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढे जाण्याआधी सर्वांना आपल्या रसिक प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आपला प्रवासाचा व्हिडिओ होणार नसून एक साईट व्हिजिटिंग, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी जाणार आहोत. कारण आपले जे Gharche Jevan-bhushan the explorer या यूट्यूब चॅनलचे पार्ट टाइम एडिटर आणि आपले सोशल मीडिया हँडलर शुभम बरकडे, म्हणजे आमच्या बाजूला राहणारे बरकडे बाबा, यांच्यासाठी Dream Home आपण बघायला जाणार आहोत. या अगोदर सुद्धा मी एक लोकेशन शेअर केला होता, परंतु ट्रॅव्हलिंगच्या इश्यूमुळे त्यांनी रिजेक्ट केला. म्हटलं आता अजून एक आली आहे आपल्या ओळखीवरती, प्रतीक जाधव, म्हणजे आपले एक सबसिडरी भावकी आहेत, त्यांच्या ओळखीने आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. पनवेल कळंबोली असं काही स्पॉट आहे, पण त्याआधी आम्हाला जावं लागेल खांदा कॉलनी या ठिकाणी, खांदेश्वर त्यांच्या ऑफिसकडे, आणि मग त्यांची तिकडे भेट घेऊन थेट साईडवरती. तर आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, घावणे चटणी, आणि आपण पटकन जाऊ त्यांच्यासोबत. शुभम बरकडे, तयारी करा, चला लवकर पटकन, उशीर होतोय.
झाली झाली तयारी झाली बाई.
एकटा येतोस का फॅमिली येते?
पप्पा येतात पप्पा.
पप्पा येतात, हरकत नाही, चला. मुलुंडवरून पनवेल दिशेने निघालो खांदा कॉलनीला. आता रूम बघायची आहे, पण त्याआधी ऑफिसमध्ये जावेच लागेल, जे खांदेश्वर स्टेशनपासून अवघ्या 1 किलोमीटरवर आहे. ओलाचा प्रवास करत फायनली पोहोचलो आम्ही खांदा कॉलनी या ठिकाणी. समोर आहे माने SA realty private limited आणि इथं आपले सबस्क्राईब होकी प्रतीक जाधव दादा, नमस्कार.
नमस्ते सर.
फायनली 2 महिन्यांनी आपली भेट झाली. कशी वाटतं व्हिडिओ तुम्हाला?
सर, एक नंबर व्हिडिओ. आणि कसं आहे की तुम्ही जे लोकांना सांगताना माहिती ते एक नंबर सांगता, त्यामुळे कसं आपला प्रोजेक्ट पण आहे तो लिगल आहे आणि पुढच्या गोष्टी आपण डायरेक्ट साईटवरती बघूयात.
ओके ओके, आणि डायरेक्ट प्रोजेक्टवर हात घातला, हरकत नाही हरकत नाही. तर आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे माने SA realty private limited, त्यांचं मेन मुख्य ऑफिस आहे आणि इथूनच किती लोकेशन आहे ते?
एक 10 ते 12 मिनटं लागतील आपल्याला इथून आणि पनवेल स्टेशनवरतून पण तेवढेच लागतात.
हां, ओके ओके ओके, म्हणजे 10 ते 12 मिनटं लागतील आपल्या मेन साईडवरती जायला. इथून आता गाडी येईल आणि मग आपण त्यांच्यासोबतच तिकडे जाऊ. शुभम भाऊ तयार का?
तयार, रेडी रेडी टू मूव्ह.
हा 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 हा, Dream Home घ्यायला तयार काका? चला, आपली गाडी आलेली आहे ज्या ठिकाणी आपला साईट ठिकाणी घेऊन जाईल. तर ज्या ठिकाणी आम्ही ऑफिसला आलो आहोत तिथून साईट लोकेशन आणि तिथे गेल्यानंतर कोणकोणती जवळची स्टेशन आहे तुम्हाला बघायला मिळतील, ते आपण पुढे गेले शेअर करू, पण त्या इथून प्रवास स्टार्ट करू आपण. SA Mane private limited येथे कार्यरत असणाऱ्या प्रतीक जाधव यांची भेट घेऊन आम्ही निघालो पळस्पे फाटापासून 10 मिनिटावर असलेल्या अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टकडे, जे पनवेल स्टेशनपासून 15 मिनिटे या अंतरावर आहे. पनवेलमधील ओरियन मॉल, पुढे ST bus stand आणि 4 चौक वरील रस्त्याशेजारी असलेल्या डीमार्ट या ठिकाणी येऊन 5 मिनिटात पोहोचलो मुख्य साईट लोकेशनवर. ज्या ठिकाणी आम्ही रूम बघायला आलो आहोत या ठिकाणी बघा, विराट नगरी 1, 2, 3 ऑलरेडी झाले बिल्डिंग आणि लोकंसुद्धा राहायला आले आहेत. एकूण 7 माळ्याचे बिल्डिंग आहेत. बऱ्याच काही सोयीसुविधा आहेत. त्या कोणकोणत्या सोयीसुविधा आल्या बनवल्या गेल्या आहेत त्या आपण जाणून घेऊ. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि बाजूला या ठिकाणी सगळे कन्स्ट्रक्शन काम सुरू आहेत. हे रेडी पोझिशनमध्ये पूर्ण तयार आहेत आणि समोर कामकाज सुरू आहे. या ठिकाणी कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहेत, सुरुवात केले आहे. आणि समोर बघा, रेडी पोझिशनमध्ये रूम तयार आहेत, बिल्डिंग तयार आहेत. किती एकूण 7 माळ्याच्या. ऑफिसमधून निघाल्यापासून बरोबर 20 मिनिटात या ठिकाणी पोहोचतो आपण. मुंबई पुणे जुना रोड, पनवेल स्टेशनपासून 10 ते 12 मिनिटात पोहोचू शकता. एकदम जवळ अंतर आहे. पळस्पे फाटा डीमार्ट त्याच्या जवळ पुढे. आता या ठिकाणी आलोय खरे तर रूमचे काय काय या ठिकाणी आहेत सर्व्हिसेस, किती बांधून झालं आहे आणि टोटल एकूण किती फ्लॅट आहेत, किती कॉस्ट पडेल आणि त्यामध्ये काय काय प्रोसिजर आहे ते आपण सर्व आता पुढे जाणून घेऊ. काय भाऊ शुभम, गरम होतं की नाही?
गरम तर होत आहे, पण आपण ॲक्च्युली ठाण्यामध्ये बघत होतो, पण ठाण्यामध्ये माझ्या ऑफिसपर्यंत जरा लांब पडलं असतं ते, आपण जिकडे बघत होतो ठाण्यामध्ये. पण आता हे नवी मुंबई साईडला असल्यामुळे लोकेशन कसं जरा बरं पडतं, कारण माझं ऑफिस आहे घनसोलीला आणि ट्रॅव्हलिंगला पण हे बरं पडेल. आणि प्लसमध्ये माझं गाव आहे सातारा, त्यामुळे इकडून जरा ट्रॅव्हलिंग करायला पण बरं पडेल ना, एक्सप्रेस हायवे पण बाजूला.
सातारा बरोबर. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे जवळ आहे आणि कनेक्टिव्हिटी कुठं म्हणजे ती जो ट्रॅक आहे ना जुन्या रोडला तिकडेच आहे.
हां बरोबर. मग
आता तुम्ही म्हणला की इथं कसं पोचलो आम्ही. ॲक्च्युली कसं आहे, ठाण्यामध्ये बघितलं होता पण ट्रॅव्हलिंगच्या थोड्या इश्यूमुळे नाही करता आला. मग आपले प्रतीक जाधव यांनी 2 महिन्यापूर्वी मला कॉल केला होता की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, धन्यवाद. आणि तेव्हाच बोलले होते कधी वेळ भेटेल तर आवर्जून भेट द्या, इकडचे लोकेशन एक्सप्लोअर करा. मला ठीक आहे, पण तेव्हा वेळ भेटला नाही. आणि भाऊंना पण आता रूम घ्यायचं आहे स्वतःचं हक्काचं स्वतःचं घर.
वडिलांची रिटायरमेंट झाली आहे.
रिटायरमेंट झाले, बरोबर.
<laughs>
रिटायरमेंट झाले आता जाग आली, बरोबर.
मग बाहेर कुठून घेण्यापेक्षा म्हटलं की ओळखीचं असेल तर मग ते बरं पडतं, कारण
हां, आणि प्रतीक भाई बोलले पण होते की कोणाला रूम पाहिजे असेल किंवा स्वतःचं हक्काचं घर तर नक्की कळवा. आपल्या भाऊचा रेफरन्स दिला आणि साताऱ्याचे आहेत दोघे पण, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण आपल्या जवळचे कोण ओळखीचे असतील रूम दाखवणारे किंवा रूम आपण ज्यांच्याकडून घेतोय मग काय हरकत नाही.
नमस्कार सर, हर्षद इंगळे नाव आहे माझं. मी इथला साईट मॅनेजर आहे. ही साईट पूर्ण टोटली माझ्या अंडरमध्ये आहे. याचं पूर्ण जे काम चालू आहे किंवा आजूबाजू डेव्हलपमेंट मी तुम्हाला थोडंसं समजवेन.
अच्छा,
तर आता पहिल्यांदा बघितलं फर्स्ट ऑफ ऑल की तुम्ही ह्या रोडनं आतमध्ये एंट्री केली. ह्या रोडने एंट्री केल्यानंतर हा सेकंड रोड आहे. हा सेकंड रोड डिरेक्टली गावाच्या बाहेर निघतो. आपला जो प्रोजेक्ट आहे कोणता ग्रामपंचायत गावठाणमध्ये प्रोजेक्ट नाही येत आहे, MSRDC under project आहे, रेरा रजिस्टर आहे. हा सगळ्यात आपला प्रीमियम प्रोजेक्ट असणार आहे आत्तापर्यंतचा. त्याच्यामध्ये आपण विस्तारा वर्ल्ड म्हणून प्रोजेक्ट तयार करतोय. त्याच्यामध्ये बिल्डिंग नंबर 1 आहे. त्या बिल्डिंगमध्ये फक्त तुमचे 2 BHK आणि 3 BHK असतील.
Only 2 BHK आणि 3 BHK. 3 BHKच्या बिल्डिंगच्या बाजूलाच तुमचं इथं गार्डन असेल. गार्डन टोटली 6 गुंठ्यामध्ये आपण गार्डन दिलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शिवजीचं मंदिर दिलेलं आहे.
ह्या आधी सुद्धा तुम्ही प्रोजेक्ट कुठला रन केला आहे का?
ह्याच्या अगोदर आपले ह्या साईडला आजिवली, आरिवलीमध्ये आपण प्रोजेक्ट स्वतः रन केलेले आहेत. मोरबे साईडला आपलं काम झालेलं आहे. कल्याण साईडला तुम्ही गेला तर कल्याण साईडला आपलं काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तुम्ही बाकीचं ह्याच्यामध्ये गेला आपल्या मानसरोवर, खांदेश्वर, तिथं पण आपण भरपूर घरं सोल्ड आउट केलेले आहेत. जवळपास नाही म्हटलं तरी 7-8 हजार घरांना आपण पोझिशन देऊन आपण आता नवी मुंबई साईडला म्हणजे पनवेल साईडला आपण एंटर झालेलो आहे.
आता आपल्याला 1 BHK flat घ्यायचा आहे, तर तो कितीपर्यंत पडेल, त्याचं किती कार्पेट एरिया वगैरे काय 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 कसं?
येस, आता आपल्याकडे जे 1 BHK चालू होतं, तर सर पहिल्यांदा फर्स्ट ऑफ ऑल की आपण जे काम करतोय हे बजेट सेगमेंटमध्ये काम करतोय. आपल्याकडे जास्त प्राइसिंग नाही आहे आणि ज्या प्राइसिंग आहेत त्या सगळ्या ऑल इन्क्लुझिव्हमध्ये दिलेल्या आहेत. तर प्राइसिंगचा विषय जर बघितला तर आपल्याकडे 28 लाखापासून 1 BHK चालू होतात ते जवळपास 36-37 लाखापर्यंत. एक प्रत्येक याच्यामध्ये स्टार्टिंग एरिया बघितला तर 550पासून चालू होतो बिल्डअपमध्ये आणि त्याचा कार्पेट एरिया 360च्या अराउंडिंग तुम्हाला भेटून जातो. चांगल्यातला चांगला आपण 1 BHK केलेला आहे, असं म्हणजे एकदम स्पेसियस केलेलं आहे आणि सगळं जे पॅकेज आहे तुम्हाला ऑल इन्क्लुझिव्हमध्ये दिलं आहे. त्यामध्ये तुमचे stamp duty, registration, GST, legal charges, development charges हे सगळं काय तुम्हाला इन्क्लूड असतं.
रजिस्ट्रेशन सगळं गव्हर्नमेंटचं पण त्यामध्येच इन्क्लूड आहे.
सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लूडच दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त हिडन चार्जेस कोणताही नाही आहे आपल्याकडे.
हो, तर आपण आता डेमो फ्लॅट बघू शकतो.
हो, आता आपण डेमो फ्लॅट बघूयात एकदा, मग बाकी सगळ्या गोष्टी आपण डिस्कस.
सॅम्पल फ्लॅटकडे जाऊ आपण. आधी तुम्हाला दाखवतो, इथं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. 1 RKवाले बिल्डिंग आहेत. एकूण 4 माळ्याची बिल्डिंग झालेली आहेत, 7 माळ्याचे आहेत, सेम याच पोझिशनमध्ये, याच डिझाईनमध्ये. तर आपण मगाशी प्रवेश करतानाच ज्या बिल्डिंग पाहिल्या होत्या, पूर्णपणे बांधकाम झालं आहे, लोक राहायला सुद्धा आले आहेत. तर त्याच्यामधीलच आपण एक सॅम्पल फ्लॅट बघू. कोणता वाला बघूया आपण?
चला आपण सॅम्पल बघूया. 1 BHK, 2 BHK आणि 1 RK.
अच्छा, 1 BHK, 1 RK आणि 2 BHK. Okay, एकूण 7 माळ्याची बिल्डिंग दादा नाही?
ह्या साईडला, हां, याच्यामध्ये खाली आपण पूर्ण ओपन पार्किंग ठेवलंय.
हां,
याच्यामध्ये आपला एंट्री असेल. ह्या साईडला पूर्ण टोटली लोक 100% प्रोजेक्ट हा सोल्ड आउट आहे आपला.
ओके.
आता जो बनतोय तो पण अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये बनवतोय.
म्हणजे सगळे रूम इथं बुक झालेले आहेत
सगळे बुक झालेले आहे.
आणि लिफ्ट वगैरे नाही त्या ठिकाणी?
लिफ्ट आहे.
अच्छा
आपला 2 BHK.
अच्छा, 2 BHK. Shubham ये. हा हा हा, हवा आली रे, मस्त. ही बाल्कनी
येस, ही बाल्कनी आहे. एकदम टेरेस फ्लॅट करताना आपण टेरेस फ्लॅट करतोय, कारण मोस्टली लोकांचं 2 बाय 6च्या बाल्कनी देण्यापेक्षा एकदम टेरेस फ्लॅट दिलं की कसं आरामात. आता पूर्ण बघितलं, पूर्ण ओपन स्पेस आहे, पुढं एक एक्सप्रेस वे असणार आहे, त्यामुळे त्या साईडला आपण अम्युनिटीजसाठी थोडीशी जागा सोडलेली आहे.
इकडे त्याला प्लॅन वगैरे करणार तुम्ही काय? हां, बाल्कनी बरीच मोठी आहे.
ना मोठी आहे. आणि कितीचा एरिया हा 2 BHK वाला?
हा टोटली बघितलं तर हा 800 स्क्वेअर फीटचा येतो.
800 स्क्वेअर फीट.
800 स्क्वेअर.
कार्पेट किती याचा?
कार्पेट याच्यामध्ये 35% लोडिंग दिलेलं आहे आपण.
550च्या अराउंडिंग तुम्हाला आहे जागा.
ओके, आणि बिल्डअप पूर्ण 800चा.
800. त्या साईडला तुमचं किचन आहे एल प्लॅटफॉर्ममध्ये, टॉयलेट वॉशरूम वगैरे.
या ठिकाणी हा बेडरूम म्हणजे मास्टर बेडरूम पण आहे या ठिकाणी. हां, येस, 2 BHK flat या ठिकाणी एकूण मास्टर बेडरूम सकट पूर्ण आहे आणि वॉशरूम बाथरूम एकच आहे. इंग्लिश आहे सगळं. अच्छा, इकडे पण बाल्कनी आहे का वन साईडला? अच्छा, हा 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 हा. फक्त एवढंच आहे की या ठिकाणी समोर बांधकाम होतं का म्हणे बिल्डिंगचं, कारण झालं तर मग हा जो का उजेड होतोय ना.
ही जागा पण तुमच्याच ह्याच्यामध्ये अंडरमध्ये असेल.
नाही, ही जागा आपल्या अंडरमध्ये नाही आहे. म्हणजे समोरची जी जागा आहे ती आपल्या अंडर नाही आहे, बाकी ह्या साईडला आपली जागा आहे.
चांगला आहे का दादा?
आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे. 2 BHK वाला आहे. तुम्हाला कोणता 1 BHK, 2 BHK?
सध्या तरी 1 BHK, but बघू.
Okay, 1 BHK mostly majority घेतात सगळेजण. 1 RK आता एवढं.
कारण 1 BHK इकडे कार्पेट एरिया पण चांगला आहे इकडे. 2 BHK बरंच मोठं आहे.
आता 2 BHKचा 800चा एरिया बोलले ना, तर 1 BHK आपल्याला बघावं लागेल.
हां, 400 जरी असेल तरी मग बरं पडेल.
ओके, मग 2 BHK असा काही प्लॅनिंग आहे यांचा. हा वाला कोणता आहे?
1 BHK
1 BHK. आला हवाच येते सगळीकडे. हा, वा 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 वा, <laughs> सगळं समोरच आहे. ही बाल्कनी थोडी उजेड मस्त आहे.
उजेड उजेड मस्त आहे ना,
हा, आणि हा किचन ना मला मोठा वाटतोय भाई हा वाला
बराच एरिया इकडे. हा किचन मोठा आहे.
आहे ना. बस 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 भाई, बस बस. आणि या ठिकाणी वॉशरूम चांगलं आहे भाई.
आपला किचन, यांना किचन.
1 BHKमध्ये आंघोळीसाठी जागा वेगळी आहे आणि बाथरूमसाठी इंडियन आहे या ठिकाणी.
अरे बरं. हां, आता बघूया बेडरूम.
दोन्ही सेपरेट आहेत. चांगला भाई.
बेडरूम जागा कवर केली मस्त.
मास्टर बेडरूम नाही आहे.
इकडे कपाट टाकलं आणि एवढी जागा वापरायला भेटेल आम्हाला.
ओके, म्हणजे हा वाला जो 1 BHK आहे तो मास्टर बेडरूम नसून नॉर्मल आहे.
दादा, आपला 1 BHKचा एरिया किती आहे? 1 BHKचा एरिया.
हा 540 पासून चालू होतो सर आपला.
540 पासून.
Yes, bye.
Okay,
kitchen पण चांगलं मोठं दिलंय.
येस, किचनमध्ये काय आपल्याकडे मोस्टली क्राऊड बघितला तर मराठी क्राऊड आहे.
हा,
म्हणजे आपल्या ज्या आपल्या महाराष्ट्रीयन लेडीज वगैरे आहेत त्यांना हॉल छोटा असला तरी चालेल, किचन मोठं लागतं.
किचन मोठा पाहिजे. हा,
तर त्यासाठी आपण केलेलं आहे, कारण मोस्टली क्राऊड सगळा आपला टोटली मराठीच आहे राहणारा. म्हणजे टोटली तुमचा कोकण पट्ट्याचा रत्नागिरी वगैरे त्या साईडचा, इकडे तुम्ही खाली गेला तर सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या साईडचाच मोस्टली क्राऊड आहे.
2 BHKची बाल्कनी पाहिली ना, एकदम मस्तपैकी एक स्पेशल रूमच तयार होईल. 1 BHKची अशी काय आहे ज्यामध्ये तुम्हाला किचनची जागा मस्त मोठी मिळाली आहे हॉलपेक्षा. अजून कुठला आपला 1 RK. Okay, आणि आपण आलो त्या ठिकाणी आता 1 RKमध्ये. इथं सुद्धा बाई किचन लय मोठं आहे. वॉशरूम बाथरूम दोन्ही वेगवेगळे आहे. चांगली गोष्ट आहे. आणि इथे हॉल असा मोठा आहे, ऐसपैस जागा आणि समोर बाल्कनी. हा, चांगलं आहे, चांगलं आहे. काय म्हणतो शुभम?
360चा एरियावाला 1 RK. Ready पोझिशनमध्ये असलेल्या 1 BHK, 1 RK, 2 BHK यांचा एरिया 800 स्क्वेअर फूट, 540 आणि 350मध्ये पडतो. पण नवीनच बांधण्यात येणाऱ्या प्रीमियम विस्टारा वर्ल्डमध्ये एरिया तुम्हाला कमी अधिक मिळू शकतो. शुभम, 1 RK बघून झालाय, 1 BHK, 2 BHK. ओ भाऊ, मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही काय 1 RK झालाय बघून, 1 BHK, 2 BHK. अजून कुठला बघायचा आहे का?
झालं ना आता अजून किती याच्यामध्ये? 3 BHK.
1.5 नाही, ह्यांच्यामध्ये थांब विचार त्यांना का. फक्त ह्या बिल्डिंगमध्ये 1 RK, 1 BHK, 2 BHK available आहेत का?
बस बस. आणि आता जे आपण बनवतो ना प्रीमियममध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 BHK, 1 RK, 2 BHK, 3 BHK premium क्वालिटीमध्ये आपण देतोय आता ते.
हां, ओके. मग प्रीमियममध्ये जे 3 BHKवाले आहेत ना, 1.5 BHK, त्याचं आम्हाला सॅम्पल बघायला मिळेल का?
Yes. आता सर कसं आपलं कन्स्ट्रक्शन चालू आहे ना प्रीमियमचं, तर 1-2 महिन्यामध्ये आपल्याला सॅम्पल बघायला भेटतील.
ओके. म्हणजे समजा एखादा कस्टमर यायचं असेल, बघायचं असेल 3 BHKचं मॉडेल किंवा काय असेल ते कोरीव काम, तो कशामध्ये बघू शकतो?
हां, आपल्याला 1 ते 1.5 महिन्यामध्ये आणि आपल्याकडे साईटवरती आपला जो प्लॅन आहे ना, त्या प्लॅनमध्ये इझिली तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. आता आपण जाऊया आपल्या ऑफिसला.
ओके ओके. ऑफिसमध्ये हे सर्व आपले मराठी बंधू दिसते राहणारे, Pol, Kondalkar, Rajpure,
Yes.
Wayal, Patkar, Sorat, Pamre.
Payal. वा वा. म्हणजे हे चांगलं आहे की इथं या ठिकाणी फर्स्ट प्रायोरिटी आपल्या मराठी माणसांना आहे. चांगली गोष्ट आहे. नक्की ना?
Yes.
Sample flats, इकडे असणाऱ्या सोयीसुविधा, लोकेशन यांची पाहणी करून निघालो थेट ऑफिसकडे. या ठिकाणी तुम्ही येणार असाल तर मुख्य साईडपासून पनवेल शहरात जायला पब्लिक ट्रान्सपोर्ट सोबत प्रायव्हेट देखील उपलब्ध आहे. Office SA Realty Private Limited. या ठिकाणी पोहोचायचं असेल तर 10 मिनिटं अंतरावर फक्त खांदेश्वर रेल्वे स्टेशन, 1 किलोमीटर अंतर आहे या ठिकाणी पोहोचायला. असं काही मोठं भलं आतमधून ऑफिस आहे. काय बोलतो शुभम भाऊ, आवडला की नाही?
काय म्हणतो? आवडलाय, मस्त आहे.
मटन?
डन डन नाही म्हणू शकत, कारण अजून थोड्याफार क्वेरी आहेत. डन करायच्या आधी एकदा त्या क्वेरीचं जरा थोडं कळायला तर काय काय गोष्टी कॉस्टिंगबद्दल जरा कळायला तर बरं पडेल.
अच्छा, कॉस्टिंगबद्दल 28 लाख. <laughs> काय का पाणी घ्या काका.
पाणी घ्या.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आत्तापर्यंत एक बजेट होम असतात आपल्याकडे पूर्णपणे 28-30 लाखापासून स्टार्टिंग असते. 1 BHK, 1 RK 20 लाखापासून आहे, जे की तुम्हाला एक बजेट फ्रेंडली होम आहेत आणि MSRDC RERA registered legal property, ज्या की ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन वगैरे प्रोव्हाइड करतात. आणि या ज्या प्रॉपर्टीज आहेत ते या डेव्हलपिंग एरियामध्ये असल्यामुळे येणाऱ्या काळातली फ्युचर डेव्हलपमेंट खूप चांगली आहे. समजा एखादी प्रॉपर्टी तुम्ही कुठे गेला तर एक सिंगल बिल्डिंग असते. आता सिंगल बिल्डिंग जर बघितलं तर सिंगल बिल्डिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी लवकर पोहोचत नाहीत. पण एखादा जर टाउनशिप प्रोजेक्ट असेल, अगोदर आपली प्रॉपर्टी तिथं बनलेल्या आहेत, आपण प्रॉपर्टी दिलेल्या आहेत, लोकं राहायला येत आहेत, आलेली आहेत, तर त्यांना हळूहळू गोष्टी भेटणार आहेत. आणि आता 2 वर्षानंतर ज्याचं पोझिशन आहे त्याच्यामध्ये 28 लाखाला 1 BHK तुम्हाला भेटून जातो. तर हा 1 BHK तुम्हाला नक्कीच तो पोझिशनपर्यंत 30-35 लाखाच्या 35 लाखाच्या प्लसच असणार. ह्याचा फक्त आत्ता सध्याला व्हॅल्युएशन तुम्ही बघायला गेला, आत्ता सध्याला वृंदावन म्हणून आमचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये 34-33 लॅकपासून 1 BHK चालू आहे. तो जवळपास 40-42 लाखापर्यंत जातो.
2 BHK आहे ते जवळपास 50 लाखापासून सुरुवात आहे. पण आता अंडर कन्स्ट्रक्शन जी प्रॉपर्टी आहे ती 28 लाखापासून सुरुवात आहे आणि त्याचं आत्ता सध्याला रेडी टू दोन्ही वर्षानंतर तुम्ही जर दोन्ही प्रॉपर्टी बघितलं ना, 2 वर्षानंतर दोन्ही प्रॉपर्टी रेडीच असणार आहेत.
हम्म. हम्म.
तर त्यावेळी जर तुम्ही त्या प्रॉपर्टी बघत असाल तर त्याच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन सेम असणार आहे.
हम्म.
मग तुम्हाला अंडर कन्स्ट्रक्शन ही प्रॉपर्टी खूप चांगल्या प्रकारे हे होऊ शकते. आपल्याकडे ready to move ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे. वृंदावनमध्ये बघायला गेलं तर 60% काम कंप्लीट झालं आहे.
हम्म.
बऱ्यापैकी प्रोजेक्ट सोल्ड आउट आहे. विस्तार वर्ल्डमध्ये आता आपण सुरुवात केलेली आहे, तर विस्तारा वर्ल्डमध्ये एकदम प्रीमियम घर भेटणार आहेत तुम्हाला.
हम्म.
त्याच्यामध्ये टाईल्स क्वालिटी असतील, अजून चांगल्या चांगल्या पद्धती भेटणार आहेत.
हम्म. एरिया वगैरे बघितला, carpet area 1 BHK, 1 RK, 2 BHK, carpet area चांगला आहे, मस्त आहे.
okay. हं.
पण मला एक प्रश्न होता की आपलं बदलापूर वगैरे त्या साईडला कसं गावठाण वगैरे एरिया असतो, काहीतरी गावकरी लोक म्हणजे परत येतात, तर असं इथे काही आहे का?
बरोबर. हं, हं. सर, तुम्ही निश्चिंत राहा. ही जी प्रॉपर्टी आहे तुम्हाला जेव्हा ऑल नॅशनलाइज, एखादी नॅशनलाइज बँक जर मला प्रॉपर्टीला लोन देते तर 100% ती प्रॉपर्टी एकदम क्लिअर असते.
हम्म. हम्म.
कारण जेव्हा बँक एखादी लोन देत असते तर त्या लोनवरती पूर्ण गोष्टी चेक केलेल्या असतात. म्हणजे तुमच्या जमिनीपासून तुमच्या अप्रुव्हलपर्यंत सगळ्या गोष्टी चेक झालेल्या असतात.
हम्म.
त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट तुम्ही कुठेही गेलात, एक ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन जर तुम्हाला भेटत असेल, एक समजा SBI असेल, LIC असेल, ॲक्सिस असेल, HDFC असेल, ह्या ज्या नॅशनलाइज बँक आहेत ह्याच्यातून तुम्हाला जर लोन भेटत असेल तर 100% तुम्ही तिथे जावा आणि आपल्या प्रॉपर्टीला 100% कुठल्याही बँकेतून लोन भेटून जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
ऑलरेडी लोकं राहत असल्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत सर.
हम्म. बरोबर. आता आमचा कसा प्लॅन चाललाय की 1 BHK पर्यंत आम्ही बघतोय, कारण कार्पेट एरिया चांगला आहे 1 BHKचा.
मग
तर तोच 1 BHKचा जो कार्पेट एरिया आहे तो आम्हाला मुंबईमध्ये 2 BHK मध्ये विकतात, पण इकडचा एरिया चांगला आहे.
बरोबर.
पण आता झालंय कसं, माझे वडील झालेत रिटायर, आता जे लोन करायचं ते माझ्यावर, तर लोन होऊ शकतं काय सिस्टीम मध्ये, प्रोसेस काय त्याची?
बरोबर. आता लोनचं बघायला गेला तर आता जसं तुम्हाला म्हटलं मी, ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन भेटून जातं तुम्हाला.
हम्म. हम्म.
जर तुमची प्रोफाईलवरती तुमच्या डिपेंड असतं. जर तुमची एकदम प्रोफाईल स्ट्रॉंग आहे, तुम्हाला 30, 35, 40 हजार रुपये महिन्याला येतात, अकाउंटला येतात किंवा तर काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आणि जर ज्याचं लोन बाबा कॅशमध्ये सॅलरी असेल तर त्याच्यासाठी वेगळा पार्ट आहे.
हम्म. बरोबर.
जर अकाउंटला सॅलरी येते त्याच्यासाठी वेगळा पार्ट आहे. फक्त फरक पडतो तुमच्या इंटरेस्ट रेटवरती, जो की तुम्हाला टेंटेटिव्ह असेल.
हम्म.
म्हणजे एक आता नॅशनलाइज बँकेचा रेट आहे, इंटरेस्ट रेट आहे तर 9 टक्क्यापासून सुरुवात आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
बरोबर. हम्म.
तुम्ही आता तुमच्या नावावरती लोन करायचं म्हटलं तर तुमची इन्कम पकडला जातो, इन्कम काय लागेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला.
हम्म. बरोबर, बरोबर. त्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणजे पाण्याचं वगैरे सोय वगैरे कशी आहे तिकडे आपल्या हम्म.
पाणी 24 तास आहे. महाराष्ट्र जल प्राधिकरणाचं पाणी आहे तुम्हाला इथे आणि ते पाणी तुम्हाला 24 तासासाठी भेटून जाईल.
हम्म.
वरून ते पाणी तिथे आलं की टाकीमध्ये स्टोअर केलं जाईल आणि तुम्हाला 24 तास हे केलं जाईल.
हम्म.
बोरवेलचं पण पाणी आहे तिथे.
सगळं आहे. म्हणजे आधीपासून सगळं सिस्टमॅटिकली केलेलं आहे.
असं सिस्टमॅटिक केलेलं आहे.
बरं. आपलं जसं आता तुम्ही सांगितलं की पाण्याची वगैरे सोय, सगळं रेरा वगैरे सर्टिफाईड वगैरे सगळं. सो शाळा वगैरे कॉलेज, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी काही वेगळ्या गोष्टी?
येस. बरोबर. तुम्ही म्हणजे एकदम चांगलेच क्वेश्चन विचारता. आता सर कसं होतं की प्रॉपर्टीच्या बाजूला गेलो ना आपण तर जवळपास पूर्ण एज्युकेशन हब आहे.
हम्म.
म्हणजे प्रॉपर्टीच्या पुढे 500 मीटर पण गेलो ना, छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीमध्ये नाही म्हटलं तर 15,000च्या आसपास मुलं शिकतात.
हम्म. हम्म.
तिथे छत्रपतींच्या नावाने हॉस्पिटल पण आहे.
बरोबर.
पनवेल डीमार्ट आहे ते 5 मिनिटाच्या अंतरावरती.
हम्म.
स्कूल कॉलेजेस म्हणले प्रॉपर्टीच्या समोरच, प्रॉपर्टी रस्ता क्रॉस केला की लगेच स्टेट बोर्ड स्कूल आहे.
हम्म.
ह्या साईडला परत सेंट वेल्फर्ड आहे, सेंट झेवियर आहे, स्टेट बोर्ड दिल्ली पब्लिक स्कूल आहे, ॲमिटी युनिव्हर्सिटी जवळ आहे. पूर्ण एज्युकेशन हब झाले त्या एरियामध्ये. म्हणजे 2-3 किलोमीटरमध्येच गेलो ना आपण तर पूर्ण एज्युकेशन नाही म्हटलं तर 30-35 हजारच्या आसपास मुलं शिकतात तिथे.
बरोबर. बरोबर.
मग ह्याचा फायदा आपल्याला कसा होतो, प्रॉपर्टी एज्युकेशन हबमध्ये प्लस हायवे टच आहे, लोकल कनेक्टिव्हिटी बघायला गेलं सोमाटणे आणि चिखले स्टेशन हे दोन्ही स्टेशन भेटतात. 2026ची एंड डेट दिली आहे स्टेशनची, पण ते लवकर चालू होते.
बरोबर.
एअरपोर्ट 10-12 मिनिटाच्या अंतरावरती, पनवेल स्टेशनची आत्ता कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, बसेस चालू आहेत, तर ह्याचा फायदा नक्कीच तुम्हाला भेटून जातो सर.
बरोबर, म्हणजे सगळ्या सोयी आहेत आजूबाजूला.
सोयीसुविधा व्यवस्थित आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
काका, तुम्हाला काय विचारायचं?
नाही, ठीक आहे. एरिया चांगला आहे, रूमही छान आहे आणि तो कार्पेट एरिया जो आहे तो मुंबईपेक्षा म्हणजे मुंबईच्या मानापेक्षा जास्त दिले, त्याच्यामुळं एकदम ओके.
बरं बरं. बुक करायचं का मग?
बरं, आता
बुक करायला बघू काय, पण ते पहिलं लोनचं वगैरे झालं पाहिजे, प्रोसेस
बजेट.
अच्छा, लोनचं वगैरे.
चालू.
मग आपलं समजा आता जर समजा 1 RK आणि 1 BHK आणि 2 BHK कशी किंमत?
आपल्याकडे जर तुम्ही रेडी टू मूवमध्ये गेला तर 1 BHK आहे 34 लाखापासून आहे, 33-34 लाखापासून सुरुवात आहे.
हम्म. हम्म.
जर तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन गेला तर माझ्याकडे 28 लाखापासून 1 BHK.
हम्म.
1 RK रेडीमध्ये गेला तर जवळपास 22 लाखापासून सुरुवात आहे आणि अंडर कन्स्ट्रक्शन गेला तर तो 20 लाखापासून सुरुवात आहे.
हम्म. हम्म.
आणि 2 BHK घ्यायला गेला तर 2 BHK 43 लाखापासून अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि जर 2 BHK ready to मूवमध्ये गेला तर तुम्हाला जवळपास 50 लाखाच्या आसपास सुरुवात आहे.
हम्म.
विजयादशमीचा सण येतोय, त्या मुहूर्तावर तुम्ही काही डिस्काउंट वगैरे किंवा काही स्कीम वगैरे काय आणली का?
हां हां सर, खूप चांगला डिस्काउंट आहे आपल्याकडे. आत्ता आपण तुम्हाला AC आणि फ्रीज देतोय. सॉरी, AC आणि फ्रीज नाही आहे, वॉशिंग मशीन आणि फ्रीज आहे तुम्हाला. वॉशिंग मशीन आणि फ्रीज प्लस 50,000चा ऑन the spot बुकिंगला डिस्काउंट आहे, त्याच्यामुळे तो डिस्काउंट तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. कसं आहे, प्रॉपर्टी पूर्ण पॅकेजसहित आपण विथ रजिस्ट्रेशन तुम्हाला हे प्राईस सांगितली आहे मी, मग तुम्हाला नंतर काहीही द्यायचं नाही आहे. तुम्हाला पूर्णपणे ह्याच पॅकेजमध्ये 28 लाखापासूनच सुरुवात आहे. मग नंतर परत म्हणायचं नाही की बाबा ह्याचं राहिले पैसे, त्याचे पैसे राहिले, तर पूर्णपणे ह्याच्यामध्येच इन्क्लूड आहे सर.
म्हणजे 28 लाख दिल्यानंतर सगळं तुमचं तुम्ही बघायचं, काही मला पेपर्स हातात द्यायचं.
येस, हां हां, येस. तुमचा फक्त तुमचा पार्ट एवढाच असेल, तुमचं लोन करतोय ना जो बँकर, त्याची प्रोसेसिंग फी तुमची असेल, बाकी काहीच नाही
ठीक.
आणि बेसिक डॉक्युमेंट्स काय रिक्वायर आहेत त्यासाठी?
त्याच्यात. बेसिक डॉक्युमेंट तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचे अकाउंट स्टेटमेंट आणि तुम्ही जिथे जॉब करता त्याचे सॅलरी स्लिप वगैरे.
हम्म.
जर जॉब नसेल करत, तुमचा बिझनेस असेल तर त्याचा IT file वगैरे लागेल. आणि जर IT file वगैरे नसेल तर आपण त्या गोष्टी मॅनेज करू शकतो.
हम्म.
लोन हा पार्ट जास्त हे नाही आहे, लोन कोणाचं पण होऊन जातं. फक्त तुमचा इन्कम, तुमचे भरण्याची ताकद पाहिजे बस, बाकी काहीच नाही.
बरोबर.
तर आपले प्रतीक भाऊ यांच्यासाठी आणले होते मस्तपैकी आमच्या कोकणी स्टाईलचे घावणे चटणी. घ्या घ्या घ्या, एन्जॉय करून घ्या. पूर्ण सातारा टीम कंपनी. तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ आमचे?
एक नंबर सर. आणि रिव्ह्यू पण कस्टमरचे भरपूर चांगले असतात आणि तुम्ही जे कंटेंट वापरता ना ते एकदम चांगले वापरता, जेणेकरून लोकांपर्यंत त्या गोष्टी सगळ्या पोहोचतात.
नक्की नक्की. आणि तुम्ही तुमच्या मदतीने जी आम्हाला आज मदत झाली, स्पेशली शुभम भाऊंना, तर ती सुद्धा नक्की आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू तुमच्या रेफरन्सने.
ओके ओके सर, आणि सरांना पण पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन दोघांना पण.
अरे पार्टी पार्टी द्यायला सांगा त्यांना.
भरपूर सरांचं ड्रीम. हो, पार्टी घेऊयाच आपण.
अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ पूर्णपणे पार पडला. शुभम भाऊ, आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तर आपण ज्या ठिकाणी प्रॉपर्टी बघायला गेलेलो, ज्या ठिकाणी आपण एक नवीन बिल्डिंग किंवा नवीन रूमच्या शोधामध्ये होतो, त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या स्वस्त दरामध्ये, जे मिडल क्लास लोकांना, आपल्या मराठी सामान्य माणसांना परवडणाऱ्या दरामध्ये तिकडे रूम मिळतात. सो <clears throat> हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू हा की आपल्या ठिकाणी बरेच असे जण असतात ज्यांना की साईट व्हिजिट करायला येत नाही, वेळ नसतो, जॉबमुळे ऑफिसमधून वेळ काढायला मिळत नाही, त्यांना रूम घ्यायची असते, त्यांचं बजेटसुद्धा असतं, पण त्यांना वेळ मिळत नाही, नक्की कुठे चांगला रूम आहे, कुठे नाही मिळणार. सो त्यांच्यासाठी, आपल्या मराठी मिडल क्लास माणसांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवला, कारण यामध्ये आम्ही अशा गोष्टी कव्हर केल्या ज्या बेसिकली कोणी जास्त कव्हर करत नाही. कारण हा जो आपला मित्र आहे प्रतीक जाधव, त्याचा नंबर मी हवं तर खाली देतो, त्याला कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस देतील आणि नक्की त्यांच्या ऑफिसला एकदा व्हिजिट करा. कारण कसं आहे, पनवेल जे आहे ना, पनवेल ठिकाण हे एक आता ट्रान्सपोर्ट हब बनतं आहे. ट्रान्सपोर्ट हब बनण्यापेक्षा की पनवेलमध्ये जर तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट केली तर तिकडे तुम्हाला ट्रेनची सवलत आहे. आता त्याचबरोबर तुम्ही बाय रोड जाऊ शकता. परत त्याचबरोबर आता तिकडे एअरपोर्टचं सुद्धा ओपनिंग झालेलं आहे, त्या दिवशी माझ्या मते 5 तारखेला झालेलं आहे. सो त्यामुळे या सर्व गोष्टींचा इम्पॅक्ट त्या लोकेशनवर होणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपण गेलो होतो तिकडून 10-15 मिनिटावरच सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे एअरपोर्टसुद्धा 15-20 मिनिटावर आहे, स्टेशनसुद्धा 10-15 मिनिटावर आहे. म्हणजे या 15 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहे. शाळा आहे, कॉलेज आहे, MET university मागे आहे, ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. आता ज्या प्रकारे सातारचे कोल्हापूर, सातारा, मिरज, सोलापूर, कोकण या भागातले जी माणसं राहतात ते ट्रान्सपोर्टेशनसाठी पनवेलचाच मार्ग निवडतात, कारण तोच आपला मार्ग आहे. त्यामुळे जर तुम्ही इथे राहायला जरी येणार असाल, पण फ्युचर इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी तुम्ही या साईटकडे बघितलं तरी भरपूर बेनिफिट होणार आहे. आपण आता बघतो शहरामध्ये बरेच लोक ऑफिसमध्ये जॉब करतात, बरेच लांब लांबून ट्रॅव्हलिंग करतात, इव्हन पुण्यामधून सुद्धा नवी मुंबई साईडला जॉब करणारे माणसं आहेत. सो मला त्यांना एकच सांगणं आहे की EMI भरून तुम्ही ज्या प्रकारे मुंबईमध्ये राहताय, जवळजवळ 20, 25, 30 हजाराचं EMI भरताय, आपलं सॉरी रेंट भरताय, तर ते रेंट तुम्ही भरण्याऐवजी तुम्ही ते इन्व्हेस्ट करा कुठेतरी. तुम्हाला जर अशा चांगल्या ठिकाणी रूम मिळत असेल आणि त्याचं EMI सुद्धा 15, 20, 25 हजारामध्ये तुम्ही फेडू शकत असाल तर नक्की तुम्ही या गोष्टीचा विचार करा.
आपल्या Gharche Jevan-bhushan the explorer या यूट्यूब चॅनलचे आणि इंस्टाग्राम पेजचे हँडलर हेच आहे, सोशल मीडिया हँडलर. तर 1 BHK आपण ऑलमोस्ट डन केला आहे, कारण आता पुढची प्रोसिजर बघावं लागेल, लोन, IT file किंवा जे काय असेल ते. बाकी या ठिकाणी 1 RK, 1 BHK, 2 BHK, 3 BHK म्हणजे 350पासून 1150पर्यंत एरिया पूर्णपणे अवेलेबल आहे. जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी आवर्जून प्रतीक जाधव यांना कॉन्टॅक्ट करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करून शेअर करा. बाकी मंडळी, आता भेटूया पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.